अंकलित ललिता मगदूम यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. अंकली येथील गोमटे शिक्षण संस्थेच्या खजिनदार ललिता मगदूम यांचा साठावा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदूम उपस्थित होते. संस्थेचे सचिव सुरेश चौगुले, प्राचार्य वर्षा थोरात, नर्सिंगचे प्राचार्य सिद्धारूढ, प्राचार्य डॉक्टर प्रसन्न सावनूर, पारिसा रामकृष्ण यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीत व प्रार्थना यांनी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरी पूजन करण्यात आलं. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास चालना देण्यात आली. डॉक्टर एन ए मगदूम व ललिता मगदूम यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. ललिता मगदूम यांनी केक कापताच सर्वांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. प्राचार्य डॉक्टर प्रसन्न सावनूर यांनी मनोगत व्यक्त करताना या संस्थेला मिळणारं यश हे केवळ संस्थेच्या खजिनदार एल एन मगदूम यांच्यामुळं आहे. त्यांनी संस्थेमध्ये मातेप्रमाणे लक्ष घालून संस्थेला उच्च स्थान प्राप्त करून दिलं आहे. सुरेश चौगुले यांनी मनोगत व्यक्त करताना अक्काचा जिद्दीपणा हा गुण लहानपणापासून पाहत आलो आलो असून धार्मिक भाव वाखाणण्यासारखा आहे. त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. समंजसपणा, नम्रता, संस्कार हे गुण गोमटेश परिवाराला आधार देणारे ठरले आहेत, असं त्यांनी सांगितलं. ललिता मगदूम यांनी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर एन ए मगदूम यांच्यामुळे मला स्फूर्ती मिळाली असून संस्थेच्या कीर्तीमध्ये सर्व कर्मचारी वर्गाची भूमिका महत्त्वाची आहे. संस्थेचे कर्मचारी हे गोमटेश परिवारातील सदस्य आहेत. संस्थेला सदस्यांमुळे नाव लौकिक मिळालंय. वडिलांच्यामुळे संस्कार मिळाले, तेच रुजले, त्याच जोरावर गोमटेश परिवार वाढीस लागलाय, असं सांगून सर्वांनी नेहमी सहकार्याची भावना ठेवून कार्यरत राहावं अशी आशा व्यक्त केली. डॉक्टर एन ए मगदूम यांनी अध्यक्षीय भाषणात सामान्य कुटुंबातून आलेल्या परिवारातील सदस्यांच्या जीवनात संस्कार रुजवण्यात पत्नी ललिता यांचा महत्त्वाचा वाटा आहे. सामाजिक भूमिकेतून कार्य करण्याची विचारधारा पत्नी ललिता यांच्यामुळे मिळाली असून ती कृतीत उतरवण्यासाठी त्यांनी जीवनात उत्तम सहकार्य केलं आहे. संसाराची व संस्थेची जबाबदारी त्यांनी खंबीरपणे पेलली आहे, असं सांगून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व विभागाचे प्राचार्य, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेचे हितचिंतक व ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत मुख्याध्यापक एन एस निडगुंदे यांनी केलं. डॉक्टर विवेक सोलापूरकर, डॉक्टर अर्चना शुक्ला यांनी सूत्रसंचालन केलं. प्राचार्य वर्षा थोरात यांनी आभार मानले.